आज आपण क्रीमी ओट्स बनवणार आहोत. ते यामध्ये भरपूर अशा प्रमाणात प्रोटीन, आयर्न आणि फायबर असते. तर मुलं खूप आवडीने खातील, एवढे छान लागतात, एकदम गोड पण नाही, अशा पद्धतीचे आपण बनवणार आहोत. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे ओट्स बनवण्यासाठी एक गंज घेतलेला आहे. ते गॅस ऑन केली, त्यावर मग गंज ठेवला, नंतर मग त्यामध्ये दूध टाकलेलं आहे 3 कप, मोजून घेतलं मी बरोबर. तर 3 कप दूध घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं जर तुम्हाला पातळ असं पाहिजे असेल तर किंचित थोडं यामध्ये अर्धा कप वाढवू शकता. तर याला छान असं उकळी येऊ द्यायची. उकळी येतपर्यंत आपण इकडे ओट्स मोजून घेऊ. इथे 3 कप दूध घेतलेलं आहे म्हणून मी 1 कप सफोला जे ओट्स आहे ना, तुम्ही कोणते पण ओट्स इथे घेऊ शकता. तर हे ओट्स मी घेतलेले आहे 1 कप. जर तुम्ही 1.5 कप दूध घेतलं तर अर्धा कप इथे ओट्स घ्यायचे, तेव्हा ते व्यवस्थित छान शिजले जातात. तर बघू शकता तुम्ही ओट्स घेतलेले आहे. आता यामध्ये जर तुम्हाला टाकायचं असेल, तो दूध उकळत आहे तोपर्यंत आपण हे काजू, बदाम, किशमिश जे पण तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथे बदाम टाकणार आहे. तर बदाम आणि काजू कापून घेतले. मुलं किशमिश खात नाही अशा पदार्थात, त्यामुळे मी टाकत नाही आहे, माझे मुलं नाही खात. तर याला छान असे कापून घ्यायचे. तर चाकूनीसुद्धा कापू शकता, पण माझ्या ह्याच्याने कापले जात नव्हते. जिथे जिथे पचकाच होतो, म्हणजे पचका नाही म्हणता येणार, पण मला नाही कापता येत चाकूनी वगैरे. तर असेच मी कात्रीने कैचीने कापून घेत आहे. तर इकडे दूध उकळी येऊन राहिलेलं आहे, तोपर्यंत आपण हे सगळं कापून घेऊया. तर एकदम सोपं आहे आणि पटकन होते. मुलांना काहीतरी प्रोटीनयुक्त असं देऊ शकतो आपण यामधनं, आणि मुलं खूप आवडीने खातील, छोटे मुलंसुद्धा. तर छान उकळी आलेली आहे दुधाला. आता यामध्ये आपण ओट्स टाकून घेणार आहे. एकदम पटकन होते, मुलांना घाईघाईमध्ये काय द्यायचं आहे बा खायला, तर हे प्रकार तुम्ही देऊ शकता करून, आणि हेल्दी तर आहेच मुलांसाठी. तर छान याला उकळू द्यायचं एखादे मिनिटभर. कन्सिस्टन्सी थोडी जाड होते, आता पातळ दिसत आहे, थोडी जाड होते. आणि जर तुम्हाला जाड म्हणजे घट्ट होते, आणि जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये मी सांगितलं पहिलेच की अर्धा कप दूध तुम्ही पहिलेच इथे वाढवू शकता आणि पटकन शिजल्या जाते, काहीच वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम मीडियम आहे, एकदम हाय पण केलेली नाही आहे, कारण की गंज वगैरे जळल्या जातो. आता इथे जे काजू आणि बदाम जे कापून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे, त्यालासुद्धा मिक्स करायचं एकदा.
बघू शकता तुम्ही, बस ओट्स बिलकुल रेडी आहे. पण यामध्ये जर तुम्हाला आता साखरेचं प्रमाण पाहिजे असेल तर साखर तुम्ही इथे टाकू शकता आणि साखर नसेल टाकायचं तर शहदसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर हे शहद आहे, मी शहद नाही टाकणार, साखरच इथे टाकणार आहे. तर 1 ते 1.5 चम्मच मी ते साखर घेतली. तर तुम्ही इथे 2 ते 2.5 चम्मच साखर घेऊ शकता. 2 चम्मच जर गोड आवडत असेल तर, नाही तर एवढी पुरेशी होऊन जाते आणि छान लागते. तर एकदम गोड नसेल खायचं तर बघू शकता ओट्स रेडी आहे आणि आता याला सर्व करून घेऊया. एकदम फटाफट होते, मुलं खूप आवडीने खातात आणि एक तर मुलांना यामधनं प्रोटीन, आयर्न, फायबर मिळते जे की मुलांसाठी खूप गरजेचं आहे. तर आणि आपणसुद्धा इथे खाऊ शकतो. तर कशी वाटली रेसिपी? तर एक व्हिडिओला एक लाईक करा रेसिपी आवडली असेल तर, आणि कमेंटसुद्धा इथे करू शकता मला. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत आणि छानशा अशा मजेदार यम्मी अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. पण त्याआधी तुम्ही प्लीज एक व्हिडिओ आवडला हा माझा किंवा माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही इथे प्रेस करू शकता. तर अशा प्रकारची ही यम्मी अशी ओट्स खा. Bye bye.